मी, अक्षय, प्रीतम आणि नीरज आम्हा चार मित्रांचा ग्रुप. आम्ही चौघही इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होतो. हॉस्टेलमध्ये एकत्र राहायचो. परीक्षेच्या आधी सुट्ट्या लागल्या होत्या. एके दिवशी असेच बोलता बोलता विषय निघाला की 2 ते 3 दिवस कुठेतरी फिरून येऊया, म्हणजे फ्रेश होता येईल आणि मग अभ्यासावर लक्ष केंद्रित करता येईल. अक्षयने लगेच प्रस्ताव मांडला, आपण माझ्या कोकणातल्या फार्म हाऊसवर जाऊया, शांत जागा आहे आणि सगळ्यांना आराम मिळेल. हा प्रस्ताव ऐकताच सगळ्यांनी होकार दिला. काही वेळ चर्चेनंतर आमचं ठरलं की फोर व्हीलर बुक करून कोकणात जायचं आणि तिथे 3 दिवस मस्त मजा करायची. प्रवासासाठी तयारी जोरात सुरू झाली. प्रीतमने मद्याची व्यवस्था करण्याची पूर्ण जबाबदारी घेतली, तर नीरजने त्याच्या वडिलांची फोर व्हीलर मिळवली. त्यामुळे आम्हाला वेगळी गाडी बुक करायची गरज लागली नाही. मी प्रवासात लागणाऱ्या इतर गोष्टींची जमवाजमव केली. तो दिवस खूप उत्साहपूर्ण होता. वेळेत तयार झालो. आमच्या बॅगा आधीच भरून तयार होत्या. गाडीत सामान ठेवलं आणि प्रवासाला सुरुवात झाली. संध्याकाळची वेळ होती. सूर्य अजून मावळला नव्हता, पण वाऱ्यात गारवा जाणवत होता. गाडीत गाणी सुरू होती आणि त्याचसोबत आमच्या गप्पा जोरात चालू होत्या. एकमेकांची टिंगलटवाळी, भविष्याची स्वप्न आणि हॉस्टेलच्या मजेशीर गोष्टी, या सगळ्यांनी गाडीचा प्रवास खूप आनंददायी वाटत होता. पण आम्हाला कल्पना नव्हती की हा प्रवास पुढे आमच्या आयुष्यात एक रहस्यमय आणि भीतीदायक अनुभव घेऊन येणार होता. संध्याकाळचा मावळतीकडे झुकलेला सूर्य, गाडीतून येणारा थंडगार वारा आणि आमच्या गप्पा, या सगळ्यामुळे प्रवासाचा प्रत्येक क्षण जणू खास होत होता. गाडीचा वेग चांगलाच होता आणि आमच्या गप्पांनी वेळ कसा निघून जात होता हेच कळत नव्हतं. प्रवासाला साधारण 2 ते 2.5 तास झाले असतील. जवळपास 9 वाजत आले होते तेव्हा आम्ही ठरवलं की आता कुठेतरी थांबून जेवण करावं. अक्षय म्हणाला, खूप भूक लागली आहे यार, एखाद्या चांगल्या धाब्यावर थांबून चिकन थाळी खायला मिळाली तर मजा येईल. सगळ्यांनी त्याला दुजोरा दिला आणि आम्ही एका चांगल्या धाब्याच्या शोधात निघालो. थोड्याच वेळात रस्त्याच्या कडेला एका प्रकाशाने उजळलेल्या धाब्यावर आम्ही गाडी थांबवली.
तिथल्या वासानेच भूक चाळवली होती. आम्ही गाडीतून उतरलो आणि आत गेलो. जेवणाची ऑर्डर दिली आणि बोलता बोलता प्लॅन पुढे नेला. अक्षय म्हणाला, गावाला जाण्यासाठी 2 रस्ते आहेत. एक मुख्य रस्ता जो चांगला आहे, पण जवळपास 3 तास लागतील, आणि दुसरा शॉर्टकट जो फक्त 2 तासात नेईल, पण तो कसा आहे याची मला कल्पना नाहीये, कारण खूप वर्षांपासून त्या शॉर्टकटने गेलो नाहीये मी. रस्ता बरोबर नाही असंही ऐकलंय. त्या रस्त्यावर कोणतीही वस्ती नाही, तरी तिथे खूप अपघात होतात. पण या जुन्या गोष्टी आहेत, काय करायचं? नीरजने लगेच सांगितलं, अरे मग वेळ वाचवायचा तर शॉर्टकटने जाऊ ना. वेळ वाचला तर फार्म हाऊसवर जाऊन लगेच धमाल करता येईल. प्रीतमही त्याला पाठिंबा देत म्हणाला, हो रे, शॉर्टकटच योग्य वाटतो मला. पण मला काहीतरी खटकत होतं. शॉर्टकटचं वर्णन ऐकून त्या रस्त्याबद्दल भीती निर्माण झाली होती. त्याचवेळी आम्ही बिल देण्यासाठी काउंटरवर गेलो आणि तिथल्या मालकाने आमचं बोलणं ऐकून म्हटलं, हे बघा माझं ऐका, त्या शॉर्टकटने जाऊ नका, रस्ता ठीक नाहीये, त्यातून आज अमावस्येची रात्र आहे, उगाच काही व्हायला नको. त्याच्या या वाक्याने माझ्या भीतीमध्ये अजून भर पडली. आम्ही होकार देऊन निघालो, पण मनातल्या मनात विचारचक्र सुरू होतं. शेवटी गाडीत बसलो आणि सगळ्यांनी ठरवलं की शॉर्टकटने जाऊया. माझं मन काही गप्प बसत नव्हतं, पण मित्रांच्या उत्साहाला बगल देता आली नाही आणि आम्ही एका अनपेक्षित प्रवासाला सुरुवात केली. काही वेळात आमची गाडी मुख्य रस्त्याचं वळण सोडून शॉर्टकटवर वळली आणि क्षणातच वातावरण पूर्णपणे बदलल्याचं जाणवलं. मुख्य रस्त्याचा गुळगुळीत डांबरी भाग आता एका अरुंद खडबडीत रस्त्यानं बदलला होता. या रस्त्यावर स्ट्रीट लाईट्स नव्हत्या, फक्त गाडीच्या हेडलाईट्सचा उजेड. गाडीच्या बाहेर मिट्ट काळोख पसरला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उंच झाडं होती, जणू काही त्यांची पानं आणि फांद्या एकमेकांत मिसळून रस्त्यावर अंधाराचं जाळं विणत होत्या. गाडी शांतता पसरली होती. गप्पा मारणारे आम्ही आता बाहेरच्या विचित्र शांततेकडे एकटक बघत होतो.
आधी गार वाटणारा हवा हवासा वारा आता अंगाला नकोसा वाटत होता. काचांवरून येणारा वाऱ्याचा आवाजही एक वेगळाच भास निर्माण करत होता. साधारण 15 मिनिटं झाले असतील, पण आजूबाजूला माणसाची चाहूल तर सोडाच, एखादं घरही दिसलं नव्हतं. प्रीतम थोड्या हलक्या फुलक्या आवाजात म्हणाला, अरे खरंच हा शॉर्टकट आहे की आपण रस्ता चुकलोय? सगळे हलकं हसलो, पण मनात कोणालाच याचा ठाम विश्वास नव्हता. गाडी चालवणारा नीरज अधूनमधून मागे वळून बघत होता. शेवटी प्रीतम म्हणाला, काय रे, सरळ बघ ना, मागे काही बघायचं कारण आहे का? नीरजने काहीच उत्तर दिलं नाही, पण त्याचा चेहरा स्पष्ट सांगत होता की तोही अस्वस्थ आहे. मी त्याच्याकडे पाहतच विचारलं, काय झालं रे? त्याने दबलेल्या आवाजात उत्तर दिलं, मागे एक सावली दिसल्यासारखी वाटली, पण गाडीच्या लाईटमध्ये काहीच नव्हतं. हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. क्षणभर गाडीतील सगळे स्तब्ध झाले, कारण त्याचं हे बोलणं सगळ्यांनीच ऐकलं होतं. गाडीच्या हेडलाइट्स पुढचा रस्ता दाखवत होत्या, पण प्रकाश जिथे संपत होता तिथे काळोख एवढा गडद वाटत होता, जणू तो त्या रस्त्यावर काहीतरी दडवून ठेवत होता. सगळेजण शांत होतो. फक्त गाडीच्या इंजिनचा आवाज तेवढाच काय तो ऐकू येत होता. त्या क्षणी एक गोष्ट जाणवली, हा प्रवास साधा नाही, इथे काहीतरी विचित्र घडणार आहे याची चाहूल लागली होती. गाडी अंधाऱ्या रस्त्यावर पुढे जात होती आणि प्रत्येक मिनिटासोबत वातावरण अधिकच भीतीदायक होत चाललं होतं. तितक्यात अचानक गाडीसमोरून झपकन काहीतरी गेलं. हे अगदी क्षणार्धात घडलं की कोणालाही काहीच कळलं नाही की ते काय होतं. नीरजने करकचून गाडीचा ब्रेक दाबला. गाडी थांबली आणि सगळ्यांनी समोर पाहिलं, पण काहीच दिसलं नाही. प्रीतम घाबरलेल्या स्वरात म्हणाला,
मला वाटतं आपण इथून पुढे जाऊ नये, काहीतरी विचित्र वाटतंय.
पण अक्षय लगेच हसून म्हणाला, अरे यार, काळजी नको करूस. मी जे सांगितलं या रस्त्याबद्दल आणि त्यात हॉटेल मालकाने अजून सांगून भर घातली म्हणून तुमची भीती वाढली. काहीच नाहीये इथे. नीरज, तू गाडी सुरू कर. त्याचं बोलणं ऐकून आम्ही थोडं स्थिरावलो, पण मनाची चलबिचल काही केल्या थांबत नव्हती. गाडी पुन्हा सुरू झाली आणि नीरजने वेग वाढवला. रस्त्याचा अंदाज घेणं कठीण झालं होतं, कारण आता खड्ड्यांचा भाग सुरू झाला होता.
काही अंतर गेल्यावर अचानक गाडीच्या मागच्या खिडकीला जोरात एक दणका बसल्यासारखा आवाज आला. आम्ही सगळ्यांनी एकाच वेळी मागे वळून पाहिलं, पण तिथे काहीच नव्हतं. मी हळूहळू खिडकीच्या बाहेर बघितलं, पण फक्त झाडांच्या सावल्या आणि काळोख. नीरजने घाबरून विचारलं,
हे आवाज कसले येत आहेत? कोणी आपल्या मागावर तर नाही ना?
त्या प्रश्नाने सगळ्यांच्या अंगावर काटा आला. त्यावर प्रीतम म्हणाला,
आपण थांबून काही वेळ रस्त्याचा अंदाज घेऊया का?
पण मी लगेच नकार दिला.
अरे, अशा निर्जन ठिकाणी थांबलो तर काय होईल काही सांगता येत नाही. सरळ गाडी चालू ठेवा.
आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. मी मनाशीच विचार करत होतो की काउंटरवरील माणसाचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. प्रत्येक क्षण अधिक भयावह वाटत होता आणि आमचं पुढचं ध्येय अक्षयचं फार्म हाऊस खूप दूर असल्यासारखं वाटत होतं. गाडीच्या आत पसरलेली भीतीची तीव्रता आता बाहेरच्या गडद अंधाराला जणू स्पर्धा देत होती. गाडी वेगाने पुढे जात होती, पण आम्हा सर्वांच्या मनात अस्वस्थतेचं वादळ सुरू झालं होतं. बाहेरच्या अंधारानं आम्हाला अक्षरशः वेढलं होतं आणि गाडीच्या हेडलाईटचा प्रकाशही आता तोडगा काढू शकत नव्हता. नीरज शांतपणे गाडी चालवत होता, पण त्याच्या चेहऱ्यावरची ताणलेली रेषा अगदी स्पष्ट दिसत होती. अक्षय सुद्धा आता शांत झाला होता. त्याचा नेहमीचा मस्तीखोर स्वभाव जणू कुठेतरी हरवला होता. अचानक गाडीच्या उजव्या बाजूला झाडीतून हालचाल जाणवली.
थांब थांब, काहीतरी दिसलं तिकडे,
प्रीतमने ओरडून सांगितलं. तशी नीरजने गाडी थोडी स्लो केली आणि सगळ्यांनी एकत्र उजवीकडे पाहिलं. झाडांच्या सावल्यांमधून एक लांबट आकृती दिसली. जणू ती झाडांच्या सावल्यांमध्ये मिसळलेली वाटत होती. मी खिडकीतून डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्या आकृतीचं स्वरूप काही मला स्पष्ट होत नव्हतं. ती एखाद्या माणसाची सावली होती की काहीतरी वेगळं याचा काहीच अंदाज लागत नव्हता. नीरज थरथरतच म्हणाला,
मला काही चांगलं वाटत नाही, आपण इथून निघायला हवं.
नीरजने गाडी सुरू केली आणि वेगात घेतली. आता सगळ्यांचे कान सावध झाले होते. जणू काही कोणताही आवाज किंवा हालचाल अजिबात चुकवायची नाही अशा तयारीत सगळे बसले होते.
काही वेळ पुढे गेल्यावर गाडीच्या समोर अचानक काहीतरी दिसलं. एक काळसर आकृती रस्त्याच्या मधोमध उभी होती. ती स्त्री होती की पुरुष हे मात्र स्पष्ट होत नव्हतं. ब्रेक मार, मी घाबरून ओरडलो. नीरजने जोरात ब्रेक दाबले आणि गाडीचे टायर आवाज करत थांबले. आम्ही सगळे एकमेकांच्या अंगावर आदळलो. समोर पाहिलं तर ती आकृती हललीच नव्हती. सगळ्यांचं काळीज जणू थांबलं होतं. नीरज घाबरलेल्या स्वरातच पुटपुटला,
हे खरं आहे का की आपण एखादं स्वप्न बघतोय?
प्रीतमने थरथरत्या आवाजात विचारलं,
आपण काय करायचं? मागे वळायचं का?
त्याचं वाक्य संपताच ती आकृती हळूहळू पुढे सरकू लागली, अगदी अस्वस्थ हालचाली करत. तिचं अंग माणसासारखं होतं, पण तिच्या हालचाली माणसाच्या नव्हत्या. तोल जाणारा, वाकड्या हातांनी चालणारा विचित्र प्रकार. सगळे भयाने गोठून गेले होते. अक्षय हळूच म्हणाला,
नीरज, गाडी मागे घे, आत्ताच्या आत्ता.
पण नीरज जणू जखडला होता. त्याने हाताने स्टिअरिंग घट्ट पकडलेलं होतं, पण त्याच्या चेहऱ्यावर भीतीने घाम फुटला होता. त्या क्षणी सगळ्यांच्या मनात एकच विचार होता, आपण इथून सुखरूप बाहेर पडू. गाडीच्या समोर उभी असलेली ती आकृती आता हळूहळू जवळ येऊ लागली. तिच्या शरीराची हालचाल इतकी विचित्र होती की बघूनच अंगावर काटा आला. ती एका क्षणी डावीकडे वाकत होती तर दुसऱ्या क्षणी उजवीकडे. जणू तिचं शरीर तिच्या नियंत्रणातच नव्हतं. तिचे केस गळ्याभोवती विखुरलेले होते आणि चेहरा दिसत नसला तरी ती आमच्याकडे पाहत असल्याची तीव्र जाणीव मला होत होती. सगळे स्तब्ध झाले होते. आवाज काढण्याची सुद्धा भीती वाटत होती.
हे काय चाललंय यार?
प्रीतमच्या घाबरलेल्या आवाजाने ती जीवघेणी शांतता भंग झाली. मी घाबरलेल्या स्वरातच म्हणालो,
नीरज, भानावर ये आणि गाडी मागे घे पटकन.
पण तो जणू एका जागी गोठला होता. त्याचे हात स्टिअरिंगवर घट्ट होते, पण डोळे त्या आकृतीवर खिळलेले होते. ती आकृती आता आणखी जवळ आली. गाडीच्या हेडलाइट्समध्ये तिचा चेहरा स्पष्ट होऊ लागला. पांढरे शुभ्र डोळे, विस्फारलेला जबडा, चेहरा इतका विद्रूप होता की पाहणं असह्य झालं होतं. ती आकृती अधूनमधून थांबत होती, मान विचित्ररित्या वाकवत होती आणि अचानक जोरात पुढे येत होती. मी नीरजला हलवून भानावर आणलं. त्याने मागे पाहिलं आणि गाडी रिव्हर्स घ्यायला सुरुवात केली. पण त्या गडबडीत गाडीचा वेग फारसा होत नव्हता. ती आकृती मात्र वेगाने जवळ येत होती. ती आता इतकी जवळ आली होती की गाडीच्या बोनेटपासून अवघ्या 3 फुटांवर असावी. काही कळायच्या आत त्या आकृतीने गाडीच्या बोनेटवर जोरात दणका दिला आणि एका विचित्र आवाजात किंचाळली. त्या आवाजाने सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. नीरज, गाडी फुल स्पीडने मागे घे, अक्षय जोरात ओरडला. त्या क्षणी नीरजने स्टिअरिंगवर पूर्ण ताकद लावली आणि गाडी वेगाने मागे नेली. गाडी वेगाने मागे जात असतानाही ती आकृती आमचा पाठलाग करत असल्याचं अगदी स्पष्ट दिसत होतं. तिचं वेडसर धावतं शरीर अंधारातून लपत छपत पुढे येत होतं. आता फक्त एकच विचार मनात होता, आपण या ठिकाणापासून जितक्या लवकर दूर जाऊ तितकंच बरं. देव जाणे हे काय आहे, प्रीतम घाबरून म्हणाला. नीरजच्या चेहऱ्यावर घामाच्या धारांचा ओघ होता आणि त्याच्या घाबरलेल्या डोळ्यांत आता पश्चाताप दिसत होता. आपण मुख्य रस्त्याने गेलो असतो तर हे सगळं झालंच नसतं, तो हळू आवाजात कुजबुजला. पण आता या विचारांचा काहीही उपयोग नव्हता. आमचं लक्ष समोर दिसणाऱ्या त्या आकृतीच्या विचित्र हालचालींवर आणि गाडीच्या वेगावर केंद्रित होतं. तेवढ्यात गाडीच्या मागेही काहीतरी हलल्याचं जाणवलं. थांबा, मागे काहीतरी दिसतंय, अक्षयने घाबरून ओरडत सांगितलं. नीरजने लगेच साईड मिररमधून मागे पाहिलं आणि सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. गाडीच्या मागेही एक सावली दिसत होती. ती आकृती नव्हती, पण काहीतरी वेगळं होतं. जणू अजून एक पिशाच त्या अंधारातून पुढे येत होतं. आता आम्ही दोन्ही बाजूंनी अडकल्यासारखे वाटत होतो. आता काय करायचं? मी घाबरून विचारलं, पण कोणीच काही बोलू शकलं नाही. त्या क्षणी गाडीच्या उजव्या खिडकीवर जोरदार दणका बसला.
मी आणि नीरजने त्या दिशेला पाहिलं तर ती अमानवीय आकृती जवळ येऊन खिडकीवर दणके देत होती. मी असा काही भयानक प्रकार इतक्या जवळून कधीच पाहिला नव्हता. तिच्या पंजांचा आकार सामान्य नव्हता. तीक्ष्ण नख, लांब सडक बोट, जणू एखादं हिंस्र श्वापदच. गाडी वेगात घे नीरज, आता जे होईल ते, आता थांबायचं नाही, प्रीतमने ठामपणे सांगितलं. नीरजने पुन्हा गाडी पुढे नेण्याचा प्रयत्न केला आणि यावेळेस गाडीचं इंजिन जोरात घरघरलं, पण गाडी वेगाने पुढे सरकायला लागली. त्या आकृतींना मागे टाकण्याचा आमचा केविलवाणा प्रयत्न सुरू होता, पण दोन्ही बाजूंनी वाटेत दिसणाऱ्या सावल्या आणि त्या विचित्र आकृत्यांनी आमच्या जीवाचा थरकाप उडवला होता. आता प्रत्येक क्षण आम्हाला शतकांसारखा वाटू लागला. त्या अमानवीय शक्ती गाडी चढण्याचा प्रयत्न करतील का, आम्हाला अडवून ठेवतील का, असे विचार आमच्या मनात सतत येत होते. सगळ्यांच्या डोळ्यांत भीती आणि काळजात भीषणता होती. हा रस्ता कधी संपणार हेच कळत नव्हतं. गाडी वेगाने पुढे जात होती, पण त्या अंधाऱ्या रस्त्याचा शेवट काही केल्या दिसत नव्हता. आजूबाजूचा परिसरही अधिकच भयाण होत चालला होता. गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात झाडांच्या सावल्या भयानक आकार घेत होत्या, जणू त्या आम्हाला धरून ठेवायला पुढे सरसावत होत्या. नीरजने गाडीच्या स्टिअरिंगला घट्ट पकडून ठेवलं होतं आणि गाडीच्या वेगात आणखी भर टाकण्याचा प्रयत्न करत होता. प्रीतम मागे वळून बघतच राहिला होता.
अरे, त्या आकृत्या अजूनही पाठलाग करतायत. आपण त्यांना मागे टाकू शकत नाही आहोत,
तो घाबरलेल्या स्वरात म्हणाला. मी एका क्षणासाठी मागे पाहिलं आणि किंचाळलोच.
त्या आकृत्या आता हवेत तरंगत येत आहेत.
माझे हे वाक्य ऐकून सगळे प्रचंड घाबरले. एक गोष्ट माझ्या लक्षात आली, त्या आकृत्यांचे हात लांब होत वाढत आहेत आणि त्या अमानवीय आकृत्या जणू हवेत झोके घेत गाडीला वेढण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही सर्वजण भीतीने अक्षरशः गोठलो होतो. मी एकदम गंभीर स्वरात विचारलं, आपण या रस्त्याला लागलोच कशाला? त्या धाब्यावरच्या माणसाचं ऐकलं असतं तर हे सगळं टाळता आलं असतं.
गाडी आता एका वळणावर आली आणि अचानक समोरून काहीसा प्रकाश दिसला.
ते बघा, काहीतरी लाईट्स दिसतायत,
नीरज आनंदाने ओरडला. जणू या भयान प्रकारातून वाचण्याचा आम्हाला एक आशेचा किरण दिसला होता. त्या लाईटचा अर्थ होता की कदाचित रस्ता संपत आहे आणि आम्ही मुख्य रस्त्यावर पोहोचणार आहोत. मला असं वाटतंय की आता काही वेळाने आपण यातून सुटू, मी सगळ्यांना धीर देत म्हणालो. पण तो प्रकाश दिसताच त्या अमानवीय आकृत्यांनी आपला वेग अधिकच वाढवला. त्या आता गाडीच्या अगदी जवळ येऊ लागल्या. चित्र विचित्र आवाजात ओरडत त्या आमच्या गाडीवर जणू झेपावू लागल्या. आम्ही जणू भयाच्या एका वेगळ्या स्तरावर पोहोचलो होतो. तो प्रकाश जसा जवळ येत होता तसा आम्हाला थोडासा धीर येत होता. प्रकाश आता अगदी जवळ आला आणि आम्हाला दिसलं की रस्त्याच्या टोकावर एक झोपडी होती. त्याच्या आवारात पिवळ्या दिव्यांचा प्रकाश पसरलेला. झोपडीच्या दरवाजापाशी एक वृद्ध व्यक्ती उभा होता. त्याचे कपडे फाटलेले दिसत होते आणि तो काहीतरी बडबडत होता. त्या दिव्यांचा प्रकाश असला तरी त्यापासून तो थोडा लांब उभा असल्यामुळे त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण त्याचे हात आकाशाकडे उचललेले होते आणि त्याच्या हालचाली जणू एखाद्या विधीसारख्या वाटत होत्या.
तो कोण आहे आणि तो काय करतोय?
नीरजने घाबरून विचारलं आणि तेवढ्यात अचानक गाडीचं इंजिन जोरात घरघरलं आणि बंद पडलं. सगळ्यांच्या मनात भीतीचा थरकाप उडाला. गाडी थांबली आणि आजूबाजूचं वातावरण एका क्षणात शांत झालं. त्या घराजवळ उभा असलेला तो वृद्ध व्यक्ती त्याचे विधी थांबवून आता आमच्याकडे बघू लागला. त्याच्या डोळ्यांत चमक होती आणि त्याचा चेहरा आता आम्हाला स्पष्ट दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर असलेल्या विलक्षण हसण्यामुळे तो आणखीन भयानक दिसत होता. आम्ही सगळे जागच्या जागी स्तब्ध झालो होतो. मागावर असलेल्या अमानवी आकृत्यांचा आवाज एव्हाना बंद झाला होता, पण आता त्या वृद्धाच्या नजरेनं आम्हाला पुन्हा एका नवीन संकटाच्या भोवऱ्यात ओढलं होतं.
आता काय करायचं? नीरज घाबरून विचारत होता, पण उत्तर कोणाकडेच नव्हतं. त्या वृद्ध माणसाचं विचित्र हास्य आणि तिथलं शांत वातावरण आमचं भान हरवत होतं आणि गाडी पुन्हा सुरू होईल का याची आशा मावळत चालली होती. समोर उभा असलेला तो वृद्ध माणूस हळूहळू आमच्याकडे चालत येऊ लागला. त्याचे पाय जमिनीला स्पर्श करत होते की नाही हेही आम्हाला कळत नव्हतं. त्याचा चेहरा भयाण, डोळ्यांतून प्रखर तेज आणि ओठांवर विचित्र हसू. तो जणू काही आमचं स्वागत करण्यासाठीच तिथे उभा होता. प्रत्येक पावलागणिक आमचं हृदय वेगाने धडधडत होतं. प्रीतम थरथरत्या आवाजात म्हणाला,
नीरज, गाडी पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न कर.
नीरजने लगेच किल्ली फिरवली, पण गाडीने काहीच प्रतिसाद दिला नाही. इंजिन घरघरलं, पण चालू झालं नाही. तो वृद्ध माणूस आता गाडीच्या अगदी जवळ आला. आम्ही सगळे गाडीच्या बंद काचेतून त्याच्याकडे पाहत होतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचं ते विकृत हसू पाहून अंगावर सरसरून काटा आला. तो अचानक गाडीच्या खिडकीपाशी थांबला. त्याचे डोळे थेट माझ्यावर रोखलेले होते.
तुम्ही इथे आलात, खूप बरं झालं,
तो म्हणाला. त्याचा आवाज खोल, गूढ आणि विचित्र होता. जणू तो आवाज एखाद्या खोल विहिरीतून येत होता.
तुम्हाला माहित नाही, पण तुमचा प्रवास इथून पुढे आता कधीच संपणार नाही.
त्याच्या डोळ्यांत पाहिल्यावर वाटलं की आमचं भय त्याला आनंद देत असावं. तो चालत गाडीच्या पुढे आला आणि बोनेटवर चढला आणि मोठ्या आवाजात मंत्र म्हणू लागला. त्यासोबत वातावरण बदललं. आभाळ दाटून आलं. आजूबाजूची झाडं सळसळू लागली. अंधारातून पुन्हा त्या विचित्र अमानवीय आकृत्यांची गर्दी दिसायला लागली. त्या गाडीच्या दिशेने येत होत्या. प्रत्येकाच्या हालचाली बेसूर आणि भयाण होत्या. त्या आकृत्या जणू त्या वृद्धाच्या आज्ञा पाळत होत्या. नीरज पुन्हा गाडी सुरू करण्याचा केविलवाणा प्रयत्न करू लागला, त्याने मोठ्याने देवाचे नाव घेत जोरात स्टार्टर मारला आणि आश्चर्यकारकपणे गाडीचं इंजिन सुरू झालं. नीरजने पूर्ण वेगात गाडी काढली. त्या झोपडीपासून आम्ही दूर जाऊ लागलो. रस्ता आता सरळ वाटत होता, जणू आम्ही मुख्य रस्त्याच्या अगदी जवळ आलो होतो. आशा पल्लवी झाली होती, पण मनात भीतीचं सावट अजूनही तसंच होतं. आम्ही सगळे सावरत होतो. त्याच वेळी नीरजला मागच्या सीटवर काहीतरी हलल्यासारखं वाटलं. ए, मागे कोणीतरी आहे, तो जोरात ओरडला. आम्ही सगळ्यांनी मागे वळून पाहिलं आणि जे पाहिलं ते आमचं रक्त गोठवणारं होतं. गाडीच्या तिसऱ्या रो मध्ये मागच्या सीटवर तोच वृद्ध बसला होता. त्याचं विचित्र हसू आणि पांढरे डोळे आमच्यावरच रोखलेले होते.
तुम्हाला काय वाटलं, तुम्ही इथून सुटाल?
तो कुत्सितपणे हसत म्हणाला. त्याचं हसू अचानक भयान हास्यात बदललं आणि गाडीच्या आजूबाजूला पुन्हा त्या अमानवी आकृत्या दिसायला लागल्या. पण यावेळी त्या गाडीच्या आत येऊ लागल्या. त्यांचे विकृत लांबसडक हात काचा फोडून खिडक्यांमधून आत सरकत होते आणि ते भयान दृश्य पाहून आम्ही भीतीने ओरडू लागलो. हळूहळू आजूबाजूचं सगळं गडद काळोखात हरवलं आणि त्या वृद्धाचे शेवटचे वाक्य माझ्या कानावर पडले.
तुमचा प्रवास इथे संपला आहे.
आणि त्यानंतर ऐकू आल्या त्या फक्त कानठळ्या. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच.